नमस्कार मित्रांनो, मी मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय माझं यूट्यूब चॅनल जाहीर सभा. मित्रांनो, Sharad Pawar आंसारखा दिग्गज नेता एखाद्या मित्राला भेटायला जातो. Sharad Pawar तुम्हाला भेटायला आलेत असा निरोप मिळाल्याच्या नंतर सुद्धा तो मित्र दरवाजा बंद करून घेतो. या गोष्टीवर, या कृतीवर तुमचा विश्वास बसेल का? ही घटना घडली आहे बारामती तालुक्यातच. नेमकी ही घटना काय घडली, कोण आहे हा मित्र आणि कशामुळं घडलं, नेमकं सगळं काय प्रकरण आहे, आपण थेट जाणून घेऊया सांगवी गावातून. असं म्हणतात की Sharad Pawar हे तेल लावलेले पहिलवान आहेत आणि ते सहसा कोणाच्या डावावरती येत नाहीत. परंतु कुस्तीचा नियम असा आहे, जर त्याच तालमीतला दुसरा पैलवान जर असेल तर तो देखील समोरच्या पैलवानाला सहज चितपट करू शकतो किंवा त्याला समोरच्या पैलवानाचे डाव कोणते आहेत हे चांगलंच माहीत असतात. राजकारणातले असेच वस्ताद Sharad Pawar यांनी आज त्यांचे जुने सहकारी आणि सध्या भाजपचे कार्य नेते असलेले Chandrarao अण्णा तावरे यांच्या घरी जाऊन एक गुगली टाकायचा प्रयत्न केला, परंतु तितकेच वस्ताद असलेले आणि तितकेच बारामती तालुक्यातले तेल लावलेले पैलवान म्हणून ओळखले जाणाऱ्या Chandrarao Taware यांनी हाच Sharad Pawar आंचा डाव सहजपणे उलटून लावला. नेमकं काय झालं ह्या सगळ्या भेटीच्या दरम्यान आणि हा घटनाक्रम काय होता हे तुम्ही पुढे पहा. तर त्याचं झालं असं की काल Sharad Pawar हे बारामती दौऱ्यावरती होते. बारामती तालुक्यातल्या वेगवेगळ्या गावांमध्ये ते सांत्वनपर भेटी घेत होते. त्याच्यामध्ये त्यांनी सांगवी या गावातील आर्य जगताप वकील यांच्या कुटुंबालाही भेट दिली. आर्य जगताप वकील यांच्या कुटुंबाच्या समोरच Sharad Pawar यांचे जुने मित्र, जुने सहकारी Chandrarao Taware, जे सहकार नेते म्हणून ओळखले जातात, ते राहतात. Sharad Pawar हे ज्यावेळेस Chandrarao Taware यांच्या घराच्या समोर उभा होते त्यावेळेस काही पत्रकारांनी त्यांना जाणीवपूर्वक चुकीचा मेसेज दिला आणि त्यांना सांगितलं की Chandrarao Taware तुम्हाला भेटण्यासाठी बाहेर थांबले. वास्तविक पाहता याच्या अगोदर घडलं होतं असं की हे पत्रकार Chandrarao Taware यांना भेटायला गेले आणि Chandrarao Taware यांना सांगितलं की Sharad Pawar बाहेर रस्त्यावरती उभे आहेत आणि तुम्हाला त्याच्यात भेटायचं आहे का? त्यावेळेस Chandrarao Taware यांनी या भेटीला नकार दिला. एवढंच नाही, Sharad Pawar हे घराच्या बाहेर असलेल्या रस्त्यावरती उभे असताना Chandrarao Taware यांनी दार लावून घेतलं होतं. हे पुरावे, हे व्हिडिओ तुम्ही पहा.
ज्यावेळेस त्यानंतरही Sharad Pawar यांना चुकीचा मेसेज मिळाला की Chandrarao Taware यांना तुम्हाला भेटायचं आहे, त्यावेळेस Sharad Pawar Chandrarao Taware यांच्या घराकडे गेले. गेटमधून आतमध्ये जात असताना Chandrarao Taware यांचा सहकारी पोपटराव तावरे हे पळत गेले आणि त्यांना दार वाजवून Chandrarao Taware यांना कल्पना दिली की Sharad Pawar आपल्या गेटच्या आत आलेले आहेत. त्यावेळेस Chandrarao Taware हे दुपारची झोप घेत होते, दुपारची विश्रांती घेत होते आणि त्याच वेळेस ते त्याच पेहरावावरती देखील होते. तोपर्यंत Sharad Pawar घरात आले. Sharad Pawar हे Chandrarao Taware यांच्या घरातील हॉलमध्ये जाऊन बसले. तोपर्यंत Chandrarao Taware हे कपडे बदलायला गेले आणि कपडे बदलून आल्याच्या नंतर Sharad Pawar अगोदर बसलेले होते, नंतर तिथं Chandrarao Taware भेटायला गेले. Chandrarao Taware यांनी घरात आलेल्या पाहुण्यांचा योग्य तो मान सन्मान केला, परंतु ही राजकीय भेट नव्हती असं सांगून Sharad Pawar यांचा या भेटीचा डाव पलटवून लावला. ज्यावेळेस Sharad Pawar या ठिकाणी भेटायला गेले त्यावेळेस Sharad Pawar आणि प्रवीण गायकवाड यांनी मुद्दाम दार बंद करून घेतलं याची कल्पना Chandrarao Taware यांना आली. या दान दार बंद करण्यामुळे मीडियामध्ये बातम्या होणार याची जाणीव Chandrarao Taware यांना येताच Chandrarao Taware यांनी हा सगळ्या भेटीचा प्रकार खोडून काढला आणि एक लेखी पत्र प्रसारित केलं आणि स्पष्ट सांगितलं की ही भेट कुठलीही नियोजित नव्हती, हा पत्रकार काही पत्रकारांनी बातमीसाठी केलेला खटाटोप होता, खोडसाळपणा होता. त्यामुळं Sharad Pawar यांच्यासारख्या दिग्गज नेत्याला या भेटीनंतर परत माध्यमांसमोर तोंडघशी पाडावं लागलं. या पत्रानंतर नेमकी उलटसुलट चाललेली चर्चा, या चर्चेला पूर्णविराम मिळाला आणि शरद पवारांच्या तालमीत असलेला हा पैलवान, शरद पवारांबरोबर ज्यांनी एकाच राजकीय फडामध्ये अनेक वर्ष काम केलं, अशा या पैलवानानं म्हणजेच Chandrarao Taware यांनी शरद पवारांचा दाराबंद दाराआड झालेली चर्चा नेमकी काय या ब्रेकिंग बातमीला लगाम लावला आणि शरद पवारांचा डाव उलटून टाकला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं यूट्यूब चॅनल Jahir Sabha हे नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.